अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. बघता ना, बघाच पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनचा एक अत्यंत पॉवरफुल उपाय. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अशी वस्तू सांगणार आहे किंवा एक अशी गोष्ट सांगणार आहे जी जर तुम्ही तुमच्या जिभेवर किंवा तुमच्या तोंडावरती ठेवली तर तुम्ही जे बोलाल तसं घडेल. लोक तुमच्याकडे अट्रॅक्ट होतील, तुमच्याकडे असणारे अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज होईल. तुमच्या आयुष्यामधून जी लोकं तुमच्यापासून दुरावली होती आणि ज्या लोकांनी तुमच्या आयुष्यात तुम्हाला यावं असं वाटत असेल तर ही एक वस्तू फक्त जिभेवरती ठेवा, त्या व्यक्तीचं नाव घ्या आणि 3 दिवसांच्या चमत्कार पहा. लांब गेलेली प्रत्येक व्यक्ती तुमच्या जवळ येईल. लोक बोलण्यासाठी तळमळतील, भेटण्यासाठी तडफडतील, न बोलणारी लोक तुमच्या मागे मागे फिरू लागतील. खरं तर <clears throat> आजच्या व्हिडिओमध्ये मी जो उपाय सांगणार आहे हा अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी, लोकांना आपल्याकडे अट्रॅक्ट करण्यासाठी, आपल्याला ज्या काही गोष्टी हव्या आहेत किंवा ज्या काही समाजामध्ये आपल्याला समाजाकडनं हवं आहे, समाजातील लोकांना आपल्याला जवळ येण्याचं आपला अपेक्षित असेल किंवा समाजात एक मान सन्मान मिळणं अपेक्षित असेल तर ह्या सगळ्या गोष्टींसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. बऱ्याच वेळा मला बऱ्याच ताई दादांच्या कमेंट्स असतात की ताई माझे पती माझ्याशी नीट बोलत नाहीत, त्याने नीट बोलावं, माझ्याशी नीट वागावं, म्हणून मी काय करू, एखादा पॉवरफुल उपाय सांग. तर तुम्ही त्यासाठी हा उपाय करा. महिला करत असेल तर तुम्ही फक्त तुमच्या जिभेवरती एक वस्तू ठेवा, पतीशी बोला, पती त्या एका वस्तूने तुमच्याकडे अट्रॅक्ट होतील, तुमच्यातील भांडणं जी आहेत ती दूर होतील, तुमच्यामध्ये असणाऱ्या समस्या ह्या मिटत जातील आणि तुमच्यामध्ये चांगलं एक प्रेमाचा ज्याला म्हणतो की संबंध निर्माण होईल. समजा हा उपाय जर तुम्ही सासूसाठी करताय की ताई सासू खूप त्रास देते, नीट बोलत नाही, सतत भेदभाव करते, ऐकत नाही, सतत आमचे वाद, तर तुम्ही म्हणजे सून जर हा उपाय करत असेल तर सुनेनी जिभेवरती ही गोष्ट ठेवायची आहे. जर सासू सुनेला आपल्या ताब्यात येण्यासाठी किंवा सुनेने आपल्या सगळं ऐकण्यासाठी हा उपाय करत असेल तर सासूने ही वस्तू आपल्या जिभेवर ठेवायची आहे. आता जास्त वेळ न घेता कुठली वस्तू, काय उपाय हे सगळं काही सांगते, फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हा उपाय शुक्रवारपासून करायचा आहे, कारण असे काही उपाय असतात जे त्या त्या वारी केल्यानेच त्याचे जे लाभ आहेत ते आपल्याला दिसून येतात. म्हणून या उपायासाठी जो कारक वार असणार आहे तो शुक्रवार आहे. कुठलाही शुक्रवार घेतला तरीही चालेल, फक्त शुक्रवारचा दिवस जो आहे तो असणं आवश्यक आहे.
सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला शुक्रवारच्या दिवशी संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. एक संध्याकाळी 5च्या पुढे रात्री 12च्या आत तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. याच्यासाठी तुम्हाला बाजारातून एक जायफळ आणायचं आहे. बाजारामध्ये, दुकानामध्ये कुठेही जायफळ मिळेल. आपल्या घरामध्ये जायफळ असेल तर तुम्ही ते घेतलं तरीही चालेल. हे जायफळ फोडायचं आहे, लक्षात ठेवा, हे जायफळ फोडायचे, तोडायचे आणि या जायफळाचे एक 7 तुकडे तयार होतील. किती? 7. 7 तुकडे तयार होतील अशा पद्धतीने तुम्हाला त्याचे तुकडे करायचे आहेत. खूप मोठे तुकडे नको, खूप छोटे नको, मध्यम आकाराचे असणारे इतके इतके तरी तुम्हाला 7 तुकडे करायचे आहेत. सगळ्यात पहिले हा जो उपाय आहे, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एखाद्या छान जागी बसायचं आहे, जिथे तुम्हाला ओरडणारं किंवा काही प्रश्न विचारणारं, ज्याला आपण म्हणतो टोकणारं कोण नसेल. देवघराच्या समोर बसू शकतात किंवा घरातील कुठल्याही एखाद्या दिशेला तुम्ही बसू शकता. तुमच्या बेडरूममध्ये कुठेही बसून तुम्ही हा उपाय करा, कारण लॉ ऑफ अट्रॅक्शनचे जे उपाय असतात त्याला कुठल्याही प्रकारचे काही बंधनं नसतात, कुठल्याही प्रकारचे काही नियम नसतात. फक्त एकच गोष्ट महत्त्वाची असते, ती म्हणजे पॉझिटिव्हिटी. ठीक आहे. आता हे 7 जे तुकडे आपण तयार केलेले आहेत जायफळाचे, ते एका प्लेटमध्ये घ्यायचे आहेत. एक छोटी प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटमध्ये घ्यायचे. 7ही तुकड्यांवरती एक चिमूटभर हळद घालायची. ठीक आहे. एक एक चिमूटभर नाही, एकच चिमूटभर हळद घ्यायची आणि ते 7ही त्या जायफळाच्या तुकड्यांवरती अर्पण करून घ्यायचे. ठीक आहे. आता सगळ्यात पहिले काय करायचं, या जायफळातील एक तुकडा उचलायचा, या जायफळातील एक तुकडा उचलायचा, तो आपल्या उजव्या हातात घ्यायचा. हाताची मूठ बंद करायची. ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय करत आहात त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आणि जो मंत्र सांगतेय तो मंत्र म्हणायचा. ओम भट स्वाहा. लक्षात ठेवा, ओम भट स्वाहा. आता ज्या व्यक्तीचं नाव असेल ते नाव घ्यायचं. समजा मी हा उपाय करते ऋषीसाठी, ओम भट स्वाहा ऋषी वश वश स्वाहा. हा उपाय करते मी माझ्या पतीसाठी, तर ओम भट स्वाहा सागर वश वश स्वाहा. हा उपाय मी सासूसाठी करते, ओम भट स्वाहा सासू वश वश स्वाहा. तुम्ही सासूही म्हणू शकतात किंवा सासूचं जे नाव असेल तेही तुम्ही म्हटलं तरीही चालेल. हा उपाय तुम्ही जर तुमच्या बॉससाठी करताय, ज्याला तुम्हाला वशमध्ये घ्यायचं आहे, ज्याला मोहित करायचं आहे, ज्याला तुम्हाला अट्रॅक्ट करायचं आहे कारण तो खूप त्रास देतोय, तर तुम्हाला म्हणायचं आहे ओम भट स्वाहा. तर बॉसचं नाव आहे राहुल, तर ओम भट स्वाहा राहुल वश वश स्वाहा. बस इतकं म्हणायचं. एक कागदाचा तुकडा घ्यायचा, कुठलाही घ्या, पिवळा, सफेद, लाल, कुठलाही घ्या. त्या कागदामध्ये हा तुकडा ठेवायचा, जायफळाचा हळद लावलेला हा तुकडा ठेवायचा. कागदाला एक कागदाची एक छोटी पुडी करायची, जसं आपण खाऊची पुडी बनवतो तशी एक पुडी बनवायची आणि ती पुडी जी आहे ती बाजूला ठेवून द्यायची. पुन्हा दुसरी पुडी सॉरी पुन्हा दुसरा जायफळाचा तुकडा घ्यायचा, पुन्हा सेम याच पद्धतीने जो सांगितलेला मंत्र आहे तो मंत्र म्हणायचा. त्यानंतर हा दुसरा जायफळाचा तुकडा पुन्हा एकदा त्या कागदामध्ये बांधून ठेवायचा. प्रत्येक तुकड्यासाठी वेगळा कागद घ्यायचा आहे आणि प्रत्येक वेगळी वेळी तुम्हाला वेगवेगळा म्हणजे हाच मंत्र, पण तुम्हाला 7 तुकडे घेतले तर 7 वेळा मंत्र म्हणायचे, 7 कागदाचे तुकडे घ्यायचे आणि याचे छोट्या छोट्या 7 पुड्या घ्यायच्या आहेत. आता ह्या 7ही पुड्या एकत्रित करा, त्या उजव्या हातामध्ये घ्या आणि तुम्हाला म्हणायचं आहे की सागर माझ्याशी खूप चांगले वागत आहेत, आमचं दोघांचं खूप चांगलं सुरू आहे, आमच्यातील भांडणं संपलेली आहेत, आमच्यामधील गैरसमज संपलेले आहेत आणि आमचं एकमेकांवरती खूप प्रेम आहे. पूर्ण पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायची. ठीक आहे, 7ही पुड्यांना एकत्रित पूर्ण पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायची आणि ह्या 7ही पुड्या एखाद्या पर्समध्ये किंवा जिथे तुम्हाला शक्य असेल तिथे व्यवस्थित सुरक्षित ठिकाणी ठेवून द्यायच्या. आता समजा तुम्ही सासूशी बोलणार आहात की आत्ता मी सासूशी बोलतीये, मला बोलायचं आहे, तिला मोहित करायचं आहे, त्यावेळेस यातील एक पुडी काढायची, हळद लावलेला जो जायफळाचा अभिमंत्रित केलेला तुकडा आहे तो आपल्या तोंडामध्ये ठेवायचा, कुठेही इकडे इकडे कुठेही ठेवा, जिभेवर ठेवा, फक्त तो तोंडात ठेवायचा आणि तिच्याशी एक 2 मिनिटंभर बोलायचं. बोलून झालं की त्याच्यानंतर बाहेर यायचं आणि हा जो जायफळाचा तुकडा आहे हा बाहेर फेकून द्यायचा. लाळ जी असेल ती लाळ जी असेल ती तुम्ही गिळू शकतात, फक्त जो तुकडा आहे तो तुम्हाला बाहेर फेकून द्यायचा आहे. आता हे जे 7 तुकडे तुम्ही घेतलेले आहेत हे 15 दिवसाच्या आत संपवायचे आहेत. 2 दिवसातून किंवा दररोज जसे शक्य होतील तसं तुम्हाला त्या व्यक्तीशी कन्व्हर्सेशन करायचं आहे. तुम्ही फोनवरती करू शकता, समोरही करू शकता. फक्त त्या व्यक्तीशी बोलून झाल्यानंतर तो जायफळाचा तुकडा बाहेर टाकायचा आहे आणि ती जी लाळ असेल ती आपल्याला गिळायची आहे. 15 दिवसांच्या आत तुम्हाला हे 7ही जायफळाचे तुकडे जे आहेत ते पूर्ण यूज करायचे आहेत, म्हणजे वापरायचे आहेत. 15 दिवसांच्या आत तुम्हाला असंख्य पटीने अनुभव येईल, लांब गेलेली व्यक्ती जवळ येईल. कारण जायफळ जे आहे ते दैवी शक्तीचं प्रतीक मानलं जातं. जायफळ हे मोहिनी निर्माण करण्यासाठी विशेष महत्त्वाचं असतं. अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी जायफळाची रेमडी ही अत्यंत प्रभावी असते. जेव्हा तुम्ही या जायफळाला हळद लावाल, हळदीचे ते असंख्य गोष्टी सांगितलेल्या जी सकारात्मकता आणते, नकारात्मकता दूर करते, मनातील इच्छा पूर्ण करते, लक्ष्मीला प्रसन्न करणे, सगळ्या गोष्टी करण्यासाठी हळद ही कारणीभूत असते. जेव्हा हळद आणि जायफळ या दोन्ही गोष्टी एकत्रित करून अभिमंत्रित करून जेव्हा तुम्ही सोबत ठेवाल तेव्हा लक्ष्मीचाही वास राहील. काही ग्रहदोषांमुळे त्रास होत असेल, ग्रहदोषांमुळे जर रिलेशन खराब झालेले असतील तर त्या समस्या तुमच्या दूर होतील. आणि जेव्हा ही वस्तू तुम्ही तोंडामध्ये ठेवून जेव्हा त्या व्यक्तीशी तुम्ही कन्व्हर्सेशन कराल तेव्हा ती व्यक्ती तुमच्या जवळ यायला लागेल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा.